मोबाईलमध्ये शूटिंग काढल्याच्या गैरसमजुतीतून बाप लेकाला मारहाण करण्यात आली. या प्रकरणी मेहबूब मौलासाब बाबानगर वय वर्ष त्रेचाळीस राहणार शिवाजीनगर कसबे डिग्रज यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी विनायक अप्पासो जाधव वय वर्ष बेचाळीस आणि आदित्य विनायक जाधव वय वर्ष अठरा दोन्ही राहणार कसबे डिग्रज तालुका मिरज या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि संशयित हे कसबे डिग्रजमध्ये राहण्यास आहेत. बुधवारी रात्री साडेदहा वाजता शिवाजीनगर कसबे डिग्रज येथील सचिन कदम यांच्या घरासमोर त्यांचेच ओमनी गाडीत फिर्यादी यांचा मुलगा आयान आणि आर्यन बाबर हे मोबाईलमध्ये गेम खेळत बसले होते. यावेळी विनायक जाधव याने तुम्ही दोघांनी मी लघुशंका करताना मोबाईलमध्ये माझे शूटिंग का केले आहे असे म्हणत आर्यन बाबर यास हाताने कानाखाली मारली तर आयान यास पोटावर लाथ मारली आणि ओमनी गाडीत असलेला कोयता घेऊन कोयत्याने मुठीने फिर्यादी यांच्या मुलाच्या छातीवर मारून तुला मस्ती आली आहे, तुला जिवंत ठेवणार नाही असे म्हणून मारहाण केली. तर रात्री पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास विनायक जाधव आणि त्यांचा मुलगा आदित्य जाधव हे दोघे फिर्यादीच्या घरासमोर येऊन विनायक जाधव याने फिर्यादीस घरदार जाळून टाकेन अशी धमकी देऊन फिर्यादीच्या कानाखाली मारून फिर्यादी जखमी केले. तसेच आदित्य जाधव याने फिर्यादी आणि त्याच्या मुलास शिवीगाळ केलेली आहे असे फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले. त्यानुसार विनायक जाधव आणि आदित्य जाधव या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.